भाजप नगरसेविका प्राजक्ता घाडी यांनी केलेले अनधिकृत बांधकाम कायदेशीर करा, तसेच त्या संदर्भात आलेला तक्रार अर्ज थांबवा, नाहीतर आम्हाला तुमची प्रकरणे बाहेर काढावी लागतील, तसेच सर्व नगरसेवकांना बघून घेईन अशी धमकी माजी आमदार ॲडव्होकेट अजित कोकटे यांनी देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या महिला नगराध्यक्षा सौ प्रियंका साळसकर यांना फोन करून दिल्याने देवगडात राजकीय वातावरण तापलंय. देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या भाजपा नगरसेविका प्राजक्ता घाडी यांनी बेकायदेशीर बांधकाम केलंय. या बेकायदेशीर बांधकामाबाबत जामसंडे येथील कावले नामक व्यक्तीने नगरपंचायतीमध्ये तक्रार दिली होती. बेकायदेशीर बांधकाम कायदेशीर करा, तक्रार अर्ज थांबवा असे अजित कोकटे यांनी नगराध्यक्षांना फोन करून सांगितले. हा प्रशासनाचा विषय असल्याने आपण हस्तक्षेप करू शकत नाही असे नगराध्यक्षा साळसकर यांनी स्पष्ट केले. यावर आम्हाला तुमची प्रकरणे बाहेर काढावी लागतील, तुम्हाला व सत्ताधारी सर्व नगरसेवकांना बघून घेईन अशा शब्दात धमकी दिली. याबाबत नगराध्यक्षा सौ प्रियंका साळसकर यांनी देवगड पोलिसात तक्रार दिली. उपनगराध्यक्ष योगेश चांदोसकर, आरोग्य सभापती बापू जुवाटकर, संजय तारकर आदी उपस्थित होते.
मार्च रोजी माजी आमदार अजित गोगटे यांनी मला फोनवर अशी धमकी दिली की आमच्या नगरसेविका प्राजक्ता घाडी यांच्या दुकानगाळ्याच्या वाढीव बांधकामासंदर्भात जी नगरपंचायतीकडे तक्रार दाखल केलेली आहे त्या तक्रार तुम्ही ताणून धरत आहात ही आणि ती तक्रार तुम्ही मागे घ्यावी असं सांगण्यात आलं. परंतु मी प्रशासनाची ही बाब आहे असं त्यांना सांगितलं आणि मी काय त्याच्यामध्ये काही फेरफार किंवा बदल करू शकत नाही आणि ते माझ्या हातामध्ये नाही असं मी त्यांना सुनावलं. त्यावरती त्यांनी असं मला उत्तर दिलं की नगरपंचायत तुम्हाला नगरपंचायत सत्ता मिळाल्यानंतर तुम्ही सर्वजण हुरळून गेलेले आहात आणि त्यासाठी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक ह्यांना मी बघून घेईन अशी मला धमकी देण्यात आली आणि आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये त्या संदर्भात तक्रार दाखल केली आहे.